जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन पंचवीस नोव्हेंबर विषय वासना इत्यादी सोडून भगवंताला शरण जावे बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते भगवंताचे अस्तित्व जिथे पहावे तिथे आहे भगवंताचे मर्म ओळखायला मी कसे वागावे हे प्रथम पाहावे भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिता आपल्याला बुद्धी दिली आहे भगवंत निश्चित आहे हे काहींना अनुभवाने कळले आपण त्यांचे आप्तवाक्य प्रमाण मानवे भगवंताचे अस्तित्व जर निश्चित आहे तर त्याची ओळख तरी कशी करून घ्यावी बीजगणितामध्ये उदाहरण सोडविताना एक अज्ञान श घ्यावा लागतो उदाहरणाचे उत्तर येईपर्यंत त्या श ची खरी किंमत काय आहे हे आपल्याला कळत नाही पण तो घेतल्याशिवाय चालत नाही त्याप्रमाणे जेवणाचे कोडे सोडविण्यासाठी आज अज्ञात असा भगवंत आपल्याला गृहित धरलाच पाहिजे त्या भगवंताचे खरे स्वरूप जेवणाचे कोडे सुटे त्यावेळी आपल्याला कळेल खरोखर जन्मापासून मुक्त होण्याचा मार्ग जो आपल्याला दाखवितो तो खरा आपत भगवंताला सर्वात अधिक काय आवडते हे संतांनी सांगून टाकले ते म्हणजे आपण विषय वाचना इत्यादी सर्व काही सोडून भगवंताला शरण जावे आपण नेहमी विषयांना शरण जातो भगवंताला जो शरण गेला त्याला जगाची भीतीच नाही उरत सर्व चमत्कार करता येतात पण भगवंताला शरण जाणे फार कठीण आहे आपण जिना चढतो ते जिण्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे त्याचे साधन आहे त्याप्रमाणे तीर्थयात्रा व्रते नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनाला घट्ट धरून बसलो आहोत याला काय करावे मूळ भगवंत हा निर्गुण निराकार आणि अव्यक्त आहे पण मनुष्य त्याला आपल्या कल्पनेमध्ये आणतो आपल्या ठिकाणी असणारे गुण पूर्णत्वाने त्या भगवंताच्या ठिकाणी आहेत अशी आपण कल्पना करतो याचा अर्थ असा की आपण प्रथम भगवंताला जडामध्ये पाहतो आणि मग त्याच्या नामाकडे जातो भगवंताने केलेली ही सृष्टी आहे तशीच सर्व जरूर आहे तिच्यामध्ये बदल करायला नको बदल आपल्यामध्ये करायला हवा आपले, आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हातामध्ये आहे तर मग जीवनातल्या सर्व घडामोडी त्याच्याच हातात आहेत यात शंका कोणती झाडाच्या मुळांना पाणी घातले की त्यांच्या सर्व भागांना ते पोहोचते तसे भगवंताचा विसर पडू न दिला म्हणजे सर्व काही बरोबर होते भगवंत हवासा वाटणे यामध्ये सर्व मर्म आहे आत्मा हा समुद्रासारखा आहे त्याचा अगदी लहान थेंब त्याचप्रमाणे हा जीव आहे त्याची ओळख होऊन आत्मेशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे या आत्म्याचे नित्यस्मरण ठेवून आनंदात असावे बोधवाक्य संतांनी नामस्मरण रूपी नाम आपणास दिली आहे त्यात विश्वासाने बसू, संत कर्णधार आहेत ते आपणास पहिलं पार नेतील प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्रीराम आणि श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद